हॅलो एव्हरीवन, स्वागत तुमचं या आजच्या ब्लॉग मध्ये मित्रांनो. आज ठीक का M D चषक मित्रांनो, आणि आज दिवस हा दुसरा आहे. आणि पाहू शकता आता आपली मॅच, पहिली मॅच लागलेली इकडली पाठीमागे पाहू शकता मित्रांनो. ही आपली दुसरी बॅटिंग बिटिंग चाललेली आहे. आणि आता ही कार्यकर्ते सगळे आपल्या टीमचे सगळे इकडे बसलेले बघू शकता मित्रांनो. हे असे हे आपले सरपंच बी आपल्या सोबत आहे, त्यामुळे काही विषय नाही. बिनधास्त लढाई डायरेक्ट महाकाल संघ फक्त ओनली.
महाकाल महाकाल
आणि
दत्तवाडी गुंडी आहे बरं का.
ओके. या ठिकाणी मित्रांनो गर्दी पाहू शकता तुम्ही ग्राउंड वरती. उन्हातानाची ही गँग आलेली या ठिकाणी मॅच पाहण्यासाठी. फायनलचा दिवस आहे आज मित्रांनो, काही विषयच नाही, बिंदास लढायचं, एन्जॉय करायचा मस्त लाईफ मध्ये, हारू नाही ते जिंकू काय असा ना. ही ठिकाणी ही सगळी दत्तवाडी गँग बसलेली इथं.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आणि या ठिकाणी किरण आपली प्रक्रिया, किरण किरण आपली प्रक्रिया देणार आहे वाटल्यावरती.
चोकोबार शुभा शाम दिन बार रात को शाम. जासूबाई जासूबाई जासूबाई.
किरण आपली या मॅच वरती.
खूपच घाण ठोके लावलेले या प्रकारे.
ठीक आहे, धन्यवाद तुमचं.
दिशेने मारलेला हा फटका पाहूया किती धावा भेटतात तो. एकच धाव, एका धावा समाप्ती.
या ठिकाणी प्रचंड अशी उन्हातानाची अशी गर्दी आणि या ठिकाणी सगळी गँग जमलेली, बारकाली चिली पिली सगळी गँग जमलेली या ठिकाणी मॅच पाहण्यासाठी. उन्हातानाची पाण्याची बाटल्या बिटल्या भरून सोबत येऊन घेऊन आणि सगळी गँग पाहू शकता मित्रांनो तुम्ही. ए बी बिलाची गँग सगळी आल्या तिथं मॅच पाहण्यासाठी. आणि सगळे इकडे बी आहेत म्हणतात, असं म्हणतात. मग याला बी दाखवू आपण आपल्या ब्लॉक मध्ये घेऊ मित्रांनो सगळ्यांना. या ठिकाणी आपले आयोजक अमर शेठ वावाळ यांचंही आपल्या ग्राउंडवरती स्वागत आहे मित्रांनो. आणि ते सकाळ सकाळ लवकर आलेले आहेत, त्यामुळे काही विषय नाही. या ठिकाणी मित्रांनो सोयल वेल सगळे पाहू शकता मित्रांनो या अशा प्रकारे. आणि कॉमेंट्री अतिशय उत्कृष्ट हा किरण धावडे या ठिकाणी करताना. आणि ट्रॉफी पाहू शकता मित्रांनो तुम्ही. मंगेश दुर्गे या ठिकाणी बसलेले मस्त उन्हात तानात सावलीत. आणि पाहू शकता अशा प्रकारे हा ब्लॉग आपण टाकू युट्यूबला. आणि हा ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मित्र हो. या ठिकाणी हा जल्लोष पाहू शकता मित्रांनो असा. आणि त्या ठिकाणी भरपूर अशी गर्दी आपण मित्रांनो, आपण त्या ठिकाणी बी जाऊ, सगळ्यांना ब्लॉकमध्ये घेऊ, कोणी नाराज नाही झालं पाहिजे. उद्याच्याला मला शिव्या खावा लागते. आणि त्याच्या
बात तो सही है, <laughs> दौड़ना तो पड़ता है।
तुम्ही समोर पाहू शकता ही चिलीपिली गँग सगळी आलेली या ठिकाणी अशी ब्लॉकमध्ये.
पुरंदर फलटण.
या ठिकाणी आयोजक या ठिकाणी उन्हातानाचे फोनवर गाणे ऐकत बसले, एन्जॉय करीत बसले मस्तपैकी.
अतिशय रंगतदार पद्धतीने
आणि गटरीच्या वास शेजारी बसल्यात मित्र सगळे काढले, पाहू शकता मित्रांनो. आज फायनल मॅच आहे, त्याच्यामुळे भरपूर अशी गर्दी आहे मित्रांनो. उन्हातानाचे पाण्याच्या जारवर बसल्यात, पाणी खालून वरून पिऊन पिऊन पिऊन.
यायला या आम्हाला.
आणि या ठिकाणी सगळे ब्लॉक मध्ये घेऊ आपण मित्रांनो, काय टेन्शन घेऊ नका. खंडूबाई, तुमची काय प्रक्रिया आहे या ब्लॉक वरती?
मारेल फटका पाहूया.
One hour later.
पाहूया सोने आपल्या संघासाठी काय करतो तो.
या ठिकाणी सुपर ओव्हरचा सामना चाललेला आहे. दोन बॉल झाले, आता तिसरा बॉल बी ऑफ गेलेला आहे मित्रांनो.
वाईट बॉल आणि अवांतरच्या रूपानं धावसंख्येत वाढ.
तिसरा बॉल बी असा गेलेला आहे, हा डॉट बॉल गेला तिसरा बी. सुपर ओव्हरचा सामना चालू आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही हा लाईव्ह मॅच आपली मस्तपैकी, काय विषय नाही तिथं आता.
याचबरोबर संघाची धावसंख्या होते ती एक एक बाद एक. पाहूया पुढील बॉल
ओ दोन रनने होऊ शकते मित्रांनो इथे या ठिकाणी, फक्त दोन दोन धावा होऊ शकते मित्रांनो फक्त.
काय करतोय तो सोन्या. आणि डिक्लेरेशन झोन मध्ये गेलेला बॉल आणि याचबरोबर दोन धाव. पाहूया सुपर ओव्हर मधले काही बॉल शिल्लक असताना सुपर ओव्हर मधले काही बॉल शिल्लक असताना संघाची धावसंख्या आहे ती एक बाद तीन.
या ठिकाणी सोनू वरच्या दिशेने खेळतोय मित्रांनो, आणि
धक धक धक
पाहूया सोन्या आपल्या संघासाठी काय करतोय तो.
खाली आहे तो भैया.
इकडे काळेच आपलं उडत आहे.
अरे डेड बॉल गेलाय, डेड बॉल गेला, डेड बॉल वाईट दिला डेड.
आणि या बॉलवर वाईट बॉल, वाईट का?
अरे डेड बॉल दे आता.
अरे डेड बोला.
थांब.
ए थांबे, थांब थांब, तू तू काय मध्ये बोलतो बाहेरून?
थांब खंड्या, थर्ड अंपायर थांब.
बाहेरून नको बोलू काय, शांत बस.
खंड्या बघ, खंड्या, ओय खंड्या,
ते अंपायर आहेत त्यांना कळत, शांत बस.
या ठिकाणी अंपायरचा निर्णय अंतिम राहील. त्या ठिकाणी आता नियोजन झालं यांचं काहीतरी.
अरे मीच तुला मागणार होतो.
बाहेरून कोणी काय बोलू नका, त्या क्रुशल मॅच
वाईट दिला, वाईट या ठिकाणी.
याचबरोबर संघाची धावसंख्या झाली चार.
चालू आहे, शांत बसा.
या ठिकाणी
याचबरोबर
किती बॉल राहिले?
सहा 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 सॉरी.
गेलो ना दोनदा.
ए सहा.
तिकडे गेले डिक्लेअर.
ए माग दोन डिक्लेअर गेले रे,
डेड का रे वाईट हेच माहित नाही त्यांना.
डेड नाही वाईट होता.
वाईटला मग बरोबर तीन पाच रन झाले, पाच रन झाले ना.
वाईटला तीन रन येतात ना.
अरे पाच झाले ना, पाच झाले, ती दोन आणि हे तीन.
सहा झाले, सहा बरोबर. शिवा बरोबर आहे, चल शिवा बरोबर आहे, शिवा चल.
आणि पाहूया एक बॉल मध्ये एक धाव पाहिजे होती कडा मित्र मंडळाला. आणि काय होतं ते? आणि या ठिकाणी
काय गाडीत काय आलो.
पुढील बॉल खेळण्यासाठी रवी आणि या ठिकाणी चांगला
या ठिकाणी कॅच उडवलेला आहे मित्रांनो, कॅच होऊ शकतो मित्रांनो आणि झेल बाद आउट झालेला आहे या ठिकाणी मित्रांनो.
आणि या ठिकाणी आउट
दोन विकेट निघलेला आहे या ओव्हरमध्ये आणि कडा वस्ती यांची आता फिल्डिंग लागली आहे मित्रांनो.
मध्ये सात धावा.
आणि जिंकण्यासाठी आपण या ठिकाणी सुपर ओव्हरचा सामना चालू आहे मित्रांनो. दुसरे इनिंग आहे, सहा सहा रन लागते जिंकण्यासाठी मित्रांनो.
अनिल आणि बापू
आणि बॅट बॅट्समन अनिल आणि या ठिकाणी बापू उतरलेला आहे मित्रांनो, दोघ जण तुम्ही पाहू शकता मित्रांनो. हा तडफदार खडखणीत खणखणीत असा हा सामना चालू आहे मित्रांनो, विशेष नाही येते मित्रांनो.
चला बॉल
आणि या ठिकाणी मुलांनी आपल्या चांगली फिल्डिंग लावलेली आहे या ठिकाणी बघू शकता मित्रांनो. आणि या ठिकाणी आता संघर्षक चाललंय व्यवस्थित मित्रांनो, काय अडचण नाही. आणि तुम्ही पाहू शकता मित्रांनो अशा प्रकारे फिल्डिंग अशी चाललेली आहे. आणि आता ही तयारी झालेली मित्रांनो अशी. सागर साबळे ओव्हरीला आलेला असं वाटतंय मला. नाही नाही
चला
या ठिकाणी पहिला
आणि याचबरोबर खेळून काढण्याचा प्रयत्न
पहिला ही बॉल डॉट गेलेला मित्रांनो. अशा प्रकारे हा
बरोबर निर्धाव पद्धतीचा चेंडू टाकलाय तो बाल्या ना. पाहूया पुढील पुढील बॉल बाल्या टू बापू
जिंकण्यासाठी सहा रन हे आवश्यक आहे मित्रांनो. खालून खेळती कडा वस्ती गँग आणि वरून खेळती आप.
आणि याचबरोबर खेळून काढलाय चेंडू, चांगल्या पद्धतीचा चेंडू या ठिकाणी आणि या ठिकाणी एक धाव मिळवली ती
आणि ही बघा एक एक रन काढलेला आहे मित्रांनो.
बापूनी. दोन बॉल मध्ये एक धाव.
चार बॉल एक सिक्स लागतोय मित्रांनो. पाहू काय होतं या ठिकाणी.
पुढील चेंडू बाल्या, बाल्या टू अनिल आणि
आणि या ठिकाणी बी डॉट बॉल गेला. या ठिकाणी हा डॉट बॉल गेलेला आहे मित्रांनो.
चला पुढील चेंडू, पुढील चेंडू टाकण्यासाठी बाल्या तयार. अनिल, अनिल सामना करण्यासाठी तयार आणि याचबरोबर
अयो आउट आहे, आता आउट आहे, आता आउट आहे, आउट हो गया, विकेट पड गया मित्रांनो, आउट आहे.
चला या ठिकाणी संघाला अनिल माळी या ठिकाणी आउट झालेला, झेलबाद झालेला तो अनिल माळी.
या ठिकाणी विकेट पडलेले आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी भिले वस्ती गँगला अतिशय असा धक्का बसलेला आहे मोठा.
या ठिकाणी दोन बॉलमध्ये सहा धावाची गरज असते. या
तुम्ही पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी संतू या ठिकाणी उतरला आहे मित्रांनो.
दोन बॉलमध्ये सहा धावाची गरज आहे ती भिल्लवस्ती संघ
आणि दोन बॉल सहा रन लागते मित्रांनो.
आणि बाल्या आपल्या ओव्हरमध्ये चांगला सामना केलेला बाल्यानं.
पाहू शकता मित्रांनो दोन बॉल सहा रन लागतात मित्रांनो.
तर पाहूया पुढील बॉल खेळण्यासाठी तयार तो संतू आणि खेळण्यासाठी बा आणि चेंडू टाकला तो बाल्यानं.
हो एक बॉल सहा रन लागतात आता.
पाहूया एक बॉल मध्ये सहा धावांची गरज आहे ती.
सहा धावांची गरज आहे मित्रांनो. आता पाहू काय होतंय ते.
ए एक बॉल राहिलाय फक्त, शांत लावा.
चला पाहूया पुढील बॉल खेळण्यासाठी तयार तो संतोष.
या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो
आले घ्यायला तीन डॉट. आता काहीच
सहा एक बॉल सहा धावा, एकच धावा त्यांनी
संतोने या ठिकाणी सिक्स मारला तर मॅच येऊ शकते मित्रांनो. एक बॉल सहा रन लागतात आता.
पाहूया पुढील बॉल खेळण्यासाठी तयार तो संतोष, टाकण्यासाठी तयार बाल्या.
आणि पाहू शकतो आपण मित्रांनो या ठिकाणी
या बॉलवरती काय होते ते. आणि या पद्धतीने धावपळीचा चेंडू टाकला तो.
या ठिकाणी मॅच जिंकलेली आहे अशी. मित्रांनो या ठिकाणी सुपर आहे. चला तुम्हाला दाखवतो यांची प्रक्रिया काय असेल ते तुम्हाला सांगतो मित्रांनो. चला या ठिकाणी आणि या ठिकाणी असे हा यांचा सुपर सामना जिंकलेला आहे मित्रांनो. हा संघ आहे त्याला. आणि या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता मित्रांनो यांची आता काय या संघाची काय प्रक्रिया आहे ना, अशा प्रकारे आता जाणून घेऊ आपण. आणि आपल्या दाजींना ही ब्लॉक मध्ये घेऊ मित्रांनो. या ठिकाणी दाजींची काय प्रक्रिया आहे ते आपण बघू. दाजी, तुमची या मॅच वरती काय प्रक्रिया आहे ते सांगा एकदा मस्तपैकी. कशी वाटली मॅच, काय झालं, कसं काय झालं तुमचं?
सांगू का?
हा हा सांगा, बोला बोला.
या ठिकाणी आता आता या ठिकाणी क- कडावस्ती आणि भिल्लवस्ती जो सामना झाला तो अतिशय अति अतितटीचा झालेला आहे. दोन्ही संघाकडून अतिशय सुरेख खेळ झालेला आहे, परंतु क्रिकेट हा एक हार जितीचा खेळ असतो, अनिश्चिततेचा खेळ असतो, त्यामुळे कडावस्तीने या ठिकाणी बाजी मारलेली आहे.
आणि यांचा मुलगा यांनी चांगली प्रक्रिया दिल्यामुळे यांचा धन्यवाद करू आपण. त्यांच्या टीमला आपण चांगला सपोर्ट करूया या गोष्टीवरती. आणि आता बाल्याचं म्हणणं काय बघून घेऊ. यांचा मुलगा पण कुठे गेला बाल्या? पप्पू पप्पू शेठ बसलेले, यांची प्रक्रिया काय बघू आपण ह्या ब्लॉक मध्ये मित्रांनो. आणि यांची प्रक्रिया काय बघू, सांगा आता तुमची प्रक्रिया काय आहे मॅच वरती, कशी झाली?
आताची मॅच एक नंबर झालेली आहे, सुपर ओव्हर झाली.
प्रतिक्रिया, प्रक्रिया नाही, प्रतिक्रिया.
A few moments later.
धन्यवाद. आणि मित्रांनो आता चिठ्ठ्याचा सामना चालू आहे. पुढला फायनल बिनल काय सेमी फायनल असेल ते आता बघू शकता मित्रांनो. या ठिकाणी चिठ्ठ्या पाडायचं नियोजन चाललेलं आहे, नियोजन असं. आणि हे पाहू शकता मित्रांनो.
लगेच लावले बस. आता वरती घ्या.
खालची वर ठेवा आणि मग घ्या.
परत व्यवस्थित टाक.
पण होते लागले होते खाली पडलं.
हा, इथं लाव. हा, बस बस. उचला दोन.
हा उचलली.
बस.
हा
या दोन सांगा.
हा ना
हॅलो,
ए थांब ना बुधा, त्यांचं चाललेलं काय?
लिफ्ट नगर,
लिफ्टनगर
हॅलो
दत्तवाडी, दत्तवाडी,
दत्तवाडी आणि हॅलो, पहिला सेमी फायनलचा सामना होईल तो दत्तवाडी वर्सेस लिफ्टनगर.
दत्तवाडी महाकाल का?
हा, यांची दुसरी
लिफ्ट नगर कोणी?
कडवस्ती, सॉरी नाही नाही लिफ्टनगर, लिफ्टनगर आणि दत्तवाडी पहिला सेमी फायनलचा सामना होईल. हा, लगेच लगेच.
A few moments later.
I know you're scared, you wanna hide away sometimes. I know you hurt from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you hurt.
ते या ठिकाणी Rahul Korpe यासाठी याला गेलेला आहे.
I know you let it out, let it out, just feel it.
तुमचा
Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. Forever chase away all of your bad dreams.
एक दोनच हात सागरराव मला.
You, you got me, you always got me.
आणि त्या इनिंगसाठी त्याला उत्कृष्ट फलंदाजी पारितोषिक देण्यात येईल. मंगेश कोरडे, इंद्रभान आबा यांना विनंती की त्यांनी ती ट्रॉफी आणि उत्कृष्ट फलंदाज पस्तीस रन्स आणि चार विकेट यासाठी त्याला man of the match पारितोषिक जाते फायनलसाठी.
I know you're scared, you wanna hide away sometimes. I know you hurt from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind.
मान्यवरांना विनंती की त्यांनी बक्षीस आणि पारितोषिक द्यायचे.
I know you hurt.
Ashok Walunj यांच्यातर्फे पारितोषिक आणि trophy,
Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me.
trophy आणि पारितोषिक द्यायचे. हा, इथं थांबा तुम्ही, मान्यवर मध्ये थांबतील.
Oh, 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 I'll hold you forever, chase away all of your bad dreams.
हा, दोन्ही साईडने थांबा लाईन अप करून मान्यवरांना मध्ये घ्या.
You, you got me, you always got me.
तिसरं पारितोषिक महाकाली इलेव्हन संघ.
मला ना कोणतरी फोन पेला हाय करून ठेवा.
दुसरं विजेतेपद ज्यांनी पटकवले ते कडावस्तीचा पुरंदर पलटण हा संघ. त्यांना विनंती राहील की त्यांनी पारितोषिक देण्यासाठी मंचावर येतो. हे पारितोषिक आपल्याला लाभले ते जय मल्हार क्रांती संघटनेचे अध्यक्ष आणि ओबीसी समाजाचे महाराष्ट्राचे नेते दौलत नाना शितळे यांना विनंती, यांच्यातर्फे हे पारितोषिक लावले. तर सर्व मान्यवरांना विनंती राहील की त्यांनी येऊन पारितोषिक द्यायचे.
सर्व मान्यवरांची विनंती.
बोलतोय बोलतोय.
चला, सर्व धन्यवाद
फायनलला जाऊन हारलोय, आता पुढल्या वेळेस मारावं लागेल, पुढल्या वेळेस फायनलच मारावं लागेल.
आयोजकांच्या
बात तो सही है.
चांगले व्हिडिओ चांगले.
तसेच.